सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात काँग्रेसने मुस्लिम उमेदवार द्यावा अशी मागणी करत काँग्रेसमधील मुस्लिम समाजाच्या नेत्यांनी वज्रमूठ केली होती. कौमी एकता मंच या नावाने सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघासाठी दबावगट तयार केला होता. कौमी एकता मंचच्या सोलापूर शहरात अनेक बैठका घेण्यात आल्या होत्या. अखिल भारतीय जनजागृती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष इब्राहिम जमादार यांनी कौमी एकता मंचवर सडकून टीका करत निशाणा साधला आहे. सुशीलकुमार शिंदेचे नातू शिखर पहारिया यांचे नाव समोर येताच कौमी एकता मंचचे सदस्य गायब झाले आहे. कौमी एकता मंचमध्ये एकता नाही, मुस्लिम समाजाचा फक्त वापर केला जात आहे, अशी टीका इब्राहिम जमादार यांनी माध्यमाशी बोलताना केली.
जय हिंद. मैं इब्राहिम जमादार, प्रदेश अध्यक्ष, अखिल भारतीय जनजागृती संगठन. गेल्या 1.5 महिन्यापूर्वी सोलापूर शहरात कौमी एकता आणि त्याच्यासारखे अनेक मुस्लिम संघटनाने एक वादळ उठवलं होतं की बाबा, सोलापूर मध्यमध्ये मुस्लिम उमेदवाराला द्या. त्यांनी मागणी करत असताना मागणी लावून धरली. या 1.5 महिन्याच्या काळात मुस्लिम समाजाची लक्तरे भर चौकात टराटरा फाडली गेली. त्यावेळी कौमी एकता मंचच्या कोणीही पुढाकार घेऊन त्याचा निषेध देखील केलेला नाही. आपली मागणी लावून धरत असताना या मुस्लिम पुढाऱ्यांना, या मुस्लिम संघटनांना शांत बसविण्यासाठी सुशील कुमार शिंदेने एक आपली तुरुपचा एक्का टाकलं, ते म्हणजे आपल्या नातवाला उमेदवारी देणार. असे जेव्हा नाव त्यांच्या नातवाच्या नाव बाहेर आले आणि हे सर्व मुस्लिम पावसाळी बेडूक, या जे मुस्लिम ते ह्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना मी पावसाळी बेडूकच म्हणणार, हे पावसाळी बेडूक गडप झाले. शिंदे साहेबांच्या नातवाचं नाव पुढे आल्याबरोबर हे कुठं गडप झाले? हे स्वतःला मुस्लिमांचे कैवारी म्हणून घेणारे, मुस्लिमांचे रखवाले म्हणून घेणारे, मोठमोठे संस्था चालविणारे अचानक शिंदे साहेबांच्या नातवाच्या नाव पुढे आल्यानंतर गडप होतात. म्हणजे वेळ प्रसंगी हे लोक मुस्लिम समाजाला शिंदे साहेबांच्या दावणीला बांधण्यात मागे पुढे पाहणार नाही. आपण जर आपल्याला खरेच जर समाजाच्या हित पाहायचे असेल, समाजाबद्दल काही तर आपली मनात आदर असेल, त्या समाजाची सेवा करायची इच्छा असेल तर निस्वार्थपणे समाजासाठी थांबा, नाहीतर मुस्लिम समाजातील गोरगरीब भोळ्या भाबड्या नागरिकांना कोणाच्या तरी दावणीला बांधण्याचे काम करू नका. हे आम्ही कधीही मुस्लिम समाज कधीही सहन करणार नाही. आपल्याला पुन्हा एक वेळ सांगतोय, जर तुम्ही जर अगोदर जे मागणी लावून धरली होती त्याप्रमाणे आज ही मागणी लावून धरा आणि मुस्लिम उमेदवाराला जागा तिकीट मिळायलाच पाहिजे, यासाठी आपण लढा. जागा मिळेपर्यंत आपण शांत बसू नका, नाहीतर आम्ही असं समजू की आपण स्वतः तर दावणीला बांधले गेलेले आहात, संपूर्ण मुस्लिम समाजाला देखील शिंदे घराण्याच्या दावणीला बांधण्याच्या काम करीत आहात. आपण शुद्ध मनाने काम करा, अन्यथा समाजात आपल्याला कोणीही विचारणार नाही, हेच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कौमी एकता मंच मध्येच एकता नाही. कौमी एकता मंच जे आहे हे काही काँग्रेसी राजकीय पुढाऱ्यांची संघटना आहे. सलीम भाई हे जे कौमी एकता मंचचे अध्यक्ष आहेत ते एकदम भोळे भाबडे आहेत. ते त्या नेत्यांच्या भूलथापांना बळी पडून हे कार्यक्रम घेतलं असं मला वाटतंय, कारण ते स्वतःच्या मनाने काही करणार नाही हे मला खात्री आहे. बाकीचे कोण एकातच एक त्या कार्यक्रमात मी स्वतः होतो, आपणही होता, पाहिलात एकात एक नव्हतं आणि आहे ना किती नवरी एक नवरे 50 असली पद्धत तिथं होती कौमी एकता मंचच्या मीटिंगमध्ये. ही पद्धत होऊ नये. मीटिंग घेण्या सर्व सार्वजनिक सभा घेण्यापूर्वी तुम्ही सर्व एकत्रित बसून अगोदर एक मनाने या आणि सभा घ्या, सर्वांसमोर या. तुम्हीच आहे ना सभेत येऊन सर्वांसमोर भांडत बसलं तर आपली काहीही अब्रू राहणार नाही, हे लक्षात.